नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या काही महिन्यांपूर्वी नव्याने जीर्णोद्धार करण्यात आलेल्या मल्लिकवाड येथील बागेतील महालक्ष्मी मंदिरात पुन्हा एकदा चोरी झाल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. सदर चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मलिकवाड सदलगा रोडनजीक नव्याने जीर्णोद्धार करण्यात आलेल्या बागेतील महालक्ष्मी मंदिरात चोवीस मे रोजी झालेल्या चोरीचा प्रकार ताजा असतानाच रविवारी मध्यरात्री पुन्हा एकदा चोरीचा प्रकार झाल्याचे उघडकीस आले आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यानुसार सदर चोरटा दोन वाजून पाच मिनिटांनी मंदिरात प्रवेश करून त्याने गाभाऱ्याच्या दरवाजाचे कुलूप तोडून प्रवेश केला. त्यानंतर मंदिरातील मूर्तीला अर्पण करण्यात आलेल्या दागिन्यांची चोरी केली असून त्यानंतर मंदिरात देवीच्या पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी ठेवण्यात आलेल्या तिजोरीचे लॉकही तोडून त्याने त्यातील देवीला परिधान करण्यात येणाऱ्या साड्याही विस्कटलेले चित्र दिसत आहे. हा सर्व प्रकार केवळ सात मिनिटांमध्ये चोरट्याने आटोपून तो दोन वाजून बारा मिनिटांनी मंदिराबाहेर गेल्याचे दिसले आहे. सदरचा प्रकार सोमवारी सकाळी उघडकीस येताच मंदिर कमिटीच्या सदस्यांनी सदर प्रकाराची माहिती सदलगा पोलीस स्थानकाला देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करताच सदरचा संपूर्ण प्रकार समोर आला आहे. कॅमेऱ्याच्या नजर कैदेतही चोरी. चोरट्यांना अभय. गेल्या काही वर्षापासून मलिकवाडसह परिसरातील मंदिरामध्ये चोरीचा प्रकार वाढीस लागल्याचे चित्र आहे. परिणामी पोलीस स्थानकाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. या उलट मंदिर कमिटीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सूचना देण्यात आली. मात्र आता सीसीटीव्ही कॅमेरे बसवूनही अशा चोरीचे प्रकार सुरूच असल्याने चोरट्यांना अभय मिळत असल्याचे दिसून येत आहे. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.